महाशिवरात्रीचा उपवास आहे आणि तीच ती साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळलात का? मग या शिवरात्रीला बनवा ही मौसूत अशी भगर आणि झणझणीत अशी शेंगदाण्याची आमटी. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय महाशिवरात्रीनिमित्त अस्सल गावाकडच्या पद्धतीने भगर म्हणजेच वरईचा भात. आता काही ठिकाणी याला वरई म्हणतात तर काही ठिकाणी याला ना भगर म्हणतात. आमच्या साईडला दोन्हीही नावाने ओळखली जाते ही भगर. तर आता आपण काय करतोय, ही जी भगर आहे ना मी स्वच्छ अशी साफ करून घेतलेली आहे आणि एक वाटी एवढी मी भगर घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता हे साहित्य मी अगोदरच काढून ठेवलेलं आहे. तर यामध्ये एक वाटी एवढी भगर आहे आणि एक मिरची ना मी ही कट करून घेतली आहे, कारण आपली ही भगर ना जास्त आपल्याला तिखट नाही करायची, कारण आपण आमटीसुद्धा बनवतोय, तर त्यामुळेच आपल्याला एक मिरची एवढीच आपल्याला घालायची आहे. चवीनुसार मीठ आणि तेल लागणार आहे यासाठी. आता आमटीसाठी सुद्धा मी साहित्य काढून घेतलेलं आहे, तर त्यासाठी ना या तीन मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा गूळ पावडर. आता आपल्याला ही जी भगर आहे ना ती स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही कुस्करून अशी तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे यातील जो कचरा किंवा धूळ असेल ना ती सर्वपणे निघून जाईल. कढई गरम करायची आहे आणि त्यामध्ये ना आपल्याला ही मिरची परतून घ्यायची आहे आणि एक मिरची जी कापली होती ना तर ती आपण यामध्ये तडका देऊन घेऊया. आता या स्टेजला तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता किंवा मग तेलात जर बनवायची असेल तर तेलातसुद्धा बनवू शकता. भगर यामध्ये परतून घ्यायची आहे आणि हे परतल्यामुळे काय होतं ना, ही भगर आपली अगदी सुटसुटीत अशी तयार होते. म्हणून या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा, तुमची भगर अजिबात चिकट होणार नाही, मस्त मोकळी सुटसुटीत अशी तुमची भगर होईल. इथे बघू शकता आता पाणी किती घातले, तर पाणी मी ना जर एक वाटी भगर आहे ना तर सव्वा वाटी मी इथे पाणी घेतलेलं आहे. एक वाटी आणि थोडंसं वरती मी पाणी घातलेलं आहे. आणि आता चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे छान ढवळून ना याला एक उकळी काढून घ्यायची आहे. मस्त दणकावून याला उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला यावरती झाकण देऊन घ्यायचं आहे. आता का म्हणजे कसं भगर आपली ना पटकन शिजते, एवढा काही वेळ घेत नाही. तर आपल्याला एक सात मिनिटात आपली ही भगर बनवून तयार होईल आणि अगदी मोकळी सूत अशी भगर होते. एका मिक्सर जारमध्ये ह्या तीन मिरच्यांना तोडून घालायच्या आहेत, म्हणजे कसं पटकन बारीक होतील, तर त्याच्यामुळे ह्या तोडून घालायच्या आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे आणि जे चमचाभर जिरं घेतलं होतं अर्धा चमचाभर, तर तेवढे आपल्याला हे जिरं यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि यावरती ना आता पाणी घालून ना आपल्याला हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे अगदीच बारीकसुद्धा करू नका, कारण खायला मग ही छान लागते अशी जाडसर ठेवल्यावर आमटी. इथे सात मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही भगर बघू शकता, अगदी पांढरी शुभ्र भगर आणि चिकटसुद्धा नाही झालेली, एकदम मोकळी सूत अशी आपली ही भगर झालेली आहे. आता भांड्याचा जास्त पसारा न करता आपण याच कढईमध्ये ना तडका देणार आहोत आमटीला. तर आता ही भगर काढून घ्यायची आहे आणि ही कढई स्वच्छ करून यामध्येच आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. तुम्हाला जर तूप घालायचं असेल तर तूपसुद्धा तुम्ही वापरू शकता. हा जो मसाला आहे, जे वाटण केलेलं आहे आमटीचं, तर ते आपण यामध्ये ओतून घ्यायचं आहे. संपूर्ण वाटण आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि मसाला ना मस्त फ्राय करायचा आहे. एकदम असा कडक असा फ्राय करून घ्या, म्हणजे कसं त्याची चव ना, जे शेंगदा कच्चे थोडेसे शेंगदाणे आपण ठेवले होते ना, तर त्यामुळे हे भाजल्यामुळे याला चव ना अप्रतिम मस्त भन्नाट अशी जबरदस्त याला चव येते. तर इथे बघू शकता आता आमटीमध्ये ना पाणी घालून घ्यायचं आहे. कोमटसर असं पाणी मी केलेलं आहे आणि हेच पाणी आपल्याला ओतून घ्यायचं आहे. मिक्स करायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आता ही जी गुळाची पावडर आहे ना ती सुद्धा या स्टेजला आपण घालून घेणार आहोत, कारण याला उकळी फुटेल ना तेव्हा हे सर्व एकत्रित होऊन ना मस्त याचा फ्लेवर उतरतो. आणि मी तर म्हणेन तुम्ही गूळ आवर्जून घाला, कारण याची ना गुळाची गोड चव आणि जी मिरचीची तिखट चव आहे ना, एकदम अशी दोन्हीची चव मिळून ना खूपच छान अशी सुंदर मस्त याला चव येते. नक्की या पद्धतीने एकदा करून बघा आणि मला कमेंट करून देखील नक्की सांगा. इथे बघितलं का आपली ही आमटी बनवून तयार झालेली आहे आणि तुम्ही घट्टपणासुद्धा बघू शकता, अगदीच पातळसुद्धा नाही केलेली, मस्त घट्टसर अशीच आपण ही आमटी केलेली आहे. महाशिवरात्री स्पेशल आपली ही थाळी बनवून तयार झालेली आहे आणि आपली ही थाळी कशी दिसते हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे बघू शकता मस्त आपली ही थाळी आहे, ज्यामध्ये आहे आमटी, त्याचबरोबर इथे आहे भगर, खजूर आहे आणि इथे भाजलेले शेंगदाणे आहेत, मुठभर एवढे शेंगदाणे आणि किती पौष्टिक थाळी आहे ना उपवास स्पेशल. तर तुम्हाला जर साबुदाणा जमत नसेल, आता कोणाकोणाला काय होतं साबुदाणा खाल्लं की पोट गच्च गच्च वाटतं, तर त्यामुळे जर तुम्ही आता ऑफिसला जात असाल तर घाई गडबडीतसुद्धा एकदम लवकरात लवकर ही रेसिपी बनवून तयार होते. खिचडी जर चालत नसेल ना तर नक्की या पद्धतीने या शिवरात्रीला तुम्ही हा बेत करून बघा. अगदी गावाखेड्यातली ही पद्धत आहे आणि या पद्धतीने एकदा ट्राय करा आणि मला कॉमेंट करून देखील नक्की सांगा. तर ही मस्तपैकी स्पेशल आपली ही थाळी आहे आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आपल्या या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आणि आपली ही जी लिंक आहे ती सुद्धा तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्याबरोबर नक्की शेअर करा.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.